आता सध्याच्या याच्यात कसं शहरी भागामध्ये टीम वर्क म्हणतात, परंतु <clears throat> ते खरं टीम वर्क आमच्या आदिवासी भागामध्ये आमच्या आडला वडिलांपासून चालू.
बाय बोले दादा दादा बयारी जाऊया बयाला तुरे बाय बोले दादा
नमस्कार मंडळी, आज आपण सह्याद्रीतील पर्वतरांगांमध्ये राहणाऱ्या आदिवासी समाजातील एका गोष्टीबद्दल बोलणार आहोत. तुम्ही भलर हा शब्द कधी ऐकलाय का? काही जणांनी तर पहिल्यांदा ऐकला असेल. भलर हा एक आदिवासी लोकगीताचा प्रकार आहे. ही भलर फार पूर्वीपासून चालत आलेली सांस्कृतिक परंपरा आहे.
दादा बलारी जाऊया बयाला तुरे बाय बोले दादा.
सध्याच्या आधुनिक युगामध्ये भलर कमी होत चाललेली आपल्याला पाहायला मिळते. आदिवासी समाज हा पूर्णपणे भात शेतीवर अवलंबून आहे. त्यामध्ये वरई, नाचणी, सावा अशी बऱ्याच प्रकारची पिके शेतीमध्ये घेतली जातात. या पिकांमध्ये तण झाल्यावर ते तण काढण्यासाठी सामूहिक पद्धतीने काम केलं जातं. मेहनतीच्या कामात थकवा, कंटाळा जाणवू नये म्हणून ढोल, टाळ व स्वरचित मौखिक गाण्यांच्या माध्यमातून शेतीतील कामे कमी वेळात केली जातात.
मातेला माते मी जाऊ कोण्या स्थळा, माते मी जाऊ कोण्या स्थळा.
जेव्हा ढोल वाजतो तेव्हा जंगल जवळ असल्यामुळे जंगली जनावरांचा, सापाचा माणसांना त्रास होऊ नये म्हणून ढोल वाजवला जातो. याचीच एक झलक आज आपण आपल्या सह्याद्री पेजच्या माध्यमातून मांडणार आहोत.
येड्या मालू देवा रे, येड्या मालू देवा, तुझा लगीन करीत दमदर म्हणते.
नमस्कार, मी दुंदा जडर, मुक्काम गाडवाडी, पोस्ट राजपूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणचा रहिवासी. तर या ठिकाणी आमचं जे वडिलोपार्जित जे काही शेती व्यवसाय केला जातो हा पारंपरिक शेती व्यवसाय केला जातो आणि ह्या पारंपरिक शेती व्यवसायामध्ये आम्हाला जे काही शेतीमध्ये काम के करायचं असतं तर हे आम्हाला कोणी एकट्या दुकट्याला करता येत नाही, आम्हाला एक समूहाने ते काम करावं लागतं.
घरामधून निघालो का पहिला उरकून सगळा अगरबत्त्या, हळद कुकू घ्यायचं, तांदळाचं दाणं घ्यायचं आणि मग जायचं शेतामध्ये. शेतात गेलो का डोलाची पूजा, धरतुरीची पूजा, हळद कुकू व्हायचं, टाळ बीळ सगळ्याची पूजा करायचं आणि मग गाण्याला सुरुवात करायचं.
पहिले नमन गाऊ कुणाला, पहिले नमन गाऊ कुणाला? कर्तुरी मातेला पहिले नमन गाऊ कुणाला?
आज समजा माझ्या इकडं भलर आहे, तिथे दुसरा गिरायक येणार, तुला ह्या बाईला भलर लागत आहे, मग ती बाई आली का सांगून जाणार का उद्या मला पाहिजे, मग उद्या आम्ही तिच्या इकडे जाणार.
की भलर जो प्रकार आहे हा पूर्वी सर्रास सगळ्या गावांमध्ये चालत असे, परंतु आता काय झाले की नेमका जे नाचणीची शेती होती ना ती शेती पूर्णपणे कमी झाली, कारण जे जंगली वानर वगैरे आहेत ना ते वानर खूप त्रास द्यायला लागले आणि ती नाचणी शेती कमी झाली. आणि नाचणी शेतीसाठी जर बेरणी करायची म्हणलं तर प्रामुख्याने भलरची गरज असायची.
बेन्नी जी केली जाते तर बेन्नीवरूनच भलर हे नाव पडले गेलेले. बेन्नी बेन्नी करणे म्हणजे शेतातलं तण काढणे.
एका माणसाला शेतात पंधरा दिवस एका शेतात लागला तर आम्हाला वरई करायची, नाचणी करायची, सावा करायचा, भात शेती करायची, एवढा कवा बी आणायचा. मग त्याच्यासाठी ह्या इशेक बाया घ्यायच्या. मग ते एक तर शेत एक दिवसाला उरकत आहे ना, मग ती तीन चार वेळा का बलर न्यायची होईना. आता मग जर लई शेत असला तर एखादा एका बलरीत होत नाही, मग डबल बलर न्यायची.
आता भलर म्हणजे काय नेमका, तर एक वीस पंचवीस बायका आणि तीन ते चार पुरुष असं एकत्र येऊन ती भलर केली जात जाते. त्याच्यामध्ये साधारण एक ढोल वाजवणारा पुरुष असायचा, एक टाळ वाजवणारा आणि कर कवरा मागे जे काही बेंदलेलं ते गवत त्याला कवरा बोलले जातात. तर ती कवरा उचलण्यासाठी साधारण दोन कवरे असतात असे.
आनंद होतोय ढो ढोलाच्या यानं वा ढोल वाजला का बायली असा कंटाळा येत नाही, बाया गप्पा गप्पा झटत्यात कामाला, काम करतात, आनंद वाटतोय.
पूर्वजन होतं ना, ते आता ते गेलं, मग त्यांचे आम्ही ऐकून शिकलो, ढोल वाजवायला लागलो, गाणी म्हणायला लागलो.
सकाळ उठून मी ग हिंडते रानावनी, देवानी दिले भाऊ आम्ही बयनी वाया गाऊ.
जर एकटा दुकटा माणूस शेताला गेला, रानात गेला तर त्याला जंगली जनावरांपासून धोका असतो किंवा काही इचुकाट्याचा ब्याव शेतात गेला, बेनीत असताना त्याला जर काही हे झाला, साप किंवा काही चावला तर एकटा माणसाला काहीच कळू शकत नाही, घरापर्यंत येऊ शकत नाही तो माणूस ना. भलेरच्या माध्यमातून चार दहा वीस माणसांच्या याच्यामध्ये ज्यावेळेस ढोलाचा नाद असतो, माणसांचा नाद असतो, त्यावेळेस त्या शेतातील जनावर साईडला निघून जातो, साप बीप काय असेल तर ते साईडला निघून जाऊ शकतं. आणि त्याच्यानंतर जर समजा काही बुवा माणसाला झालं चुकून तर एवढी माणसं असतात ती त्या माणसाला घरापर्यंत किंवा दवाखान्यात पोहोचवू शकतात. आणि ज्यावेळेस शेताला गेल्यानंतर घरी येताना जंगली जनावर संध्याकाळच्याला हे असतं, बाहेर पडतात, जंगली डुकर असन, वाघ असन, तर त्यावेळेस ह्या एवढी लोक असतात तर त्यांच्या आवाजाने ते जनावर जवळ येऊ शकत नाही, ते लांब जाऊ शकतं आणि सुखरूप माणूस आपल्या घरी पोहोचू शकतो.
आणि त्या आवाजाने ना एकदम माणसं पटापट काम करतात. म्हणजे जे काम करायला साधारण एक शेतात जर काम करायचं म्हणलं असेल, जर ढोल भलर न नेता त्या शेतामध्ये साधारण एक एकरचा वावर बेणायला वीस बायांना जर दोन दिवस लागत असेल तर तेच वावर वीस बाया एक दुपारपर्यंतच भलरच्या याच्यामध्ये बेणून टाकतात, कारण त्यांचा त्यांचा जो स्पीड असतो तो साधारणतः ढोलाच्या टिपरावरती अवलंबून असतो.
हे टिपूर जसं पडलं, सिंगल टिपूर जर पडलं, हे टिपूर सिंगल डोलावरती पडलं तर तो सिंगल हात पडला जातो आणि ज्यावेळेस टिपूर डबल पडलं जातं त्यावेळेस तो गायना चालकीनं हात पडला जातो आणि याच्यावरती म्हणजे ते काम जास्त वेगाने स्पीडने केलं जातं. भलर वरच्या भागात आमचा हा जो पश्चिम पाट आहे सह्याद्रीचा, तर ह्या पूर्ण चाळीस गावांमध्ये पूर्ण याच्या पाठीमागे पूर्ण भलर होती. आता काही गावांमध्ये तिचं प्रमाण कमी झालेलं तरी आहेत म्हणजे, परंतु ह्या चाळीस गावामध्ये पूर्ण याच्या पाठीमागे पूर्ण शिवारामध्ये ह्या टायमाला असा ढोलाचा आवाज यायचा, नाद यायचा, इकडची बलर तिकडची बलर अशा स्पर्धा लागायच्या बलरींच्या, कोणाचा आवाज कोणाच्या गाण्याचा याचा अशा बलरी चालायच्या शिवारामधून असा आवाज यायचा मस्तपैकी. आणि आता थोडं त्याचं प्रमाण कमी होत गेलेलं आहे बलरीचं.
हे भलरीची एक पारंपरिक जी पद्धत आहे तर ही आता कमी होत चालली, म्हणजे जसं की नाचण्या शेत कमी झालं तर त्याच्यामध्ये त्या भलरी कमी झाल्या, परंतु आता जी काही भात शेती आहे तर ही प्रथा जी काही वडील उपजित चालत आलेली भलर भलर आहे तर ही वर्षानुवर्ष टिकून राहिली पाहिजे. ही नव्या पिढीला पण समजली पाहिजे की भलर म्हणजे काय, तर ती टिकवण्याचं काम आम्ही करतो ह्या भलरच्या माध्यमातून.
अर्जुन अर्जुन दोघे भाऊ सखे, अर्जुन अर्जुन दोघे भाऊ,
दोघे भाऊ सखे, अर्जुन साजून दोघे भाऊ,
दोघे जेवले दूध भात सखे, दोघे जेवले दूध भात.
भलर ही चालूच ठेवणं गरजेचं आहे, याच्यातून लोकांचा फायदा होतो. जे <coughs> शेतीचे काम आहेत ही कमी वेळात आणि कमी पैशात होतात, याला पैसे द्यायची गरज नाही. भलर जर केली तर काय होतं, आज पंचवीस पंचवीस लोकांचा ग्रुप असेल तर आज माझ्या इकडं उद्या त्याच्या इकडं कोणाकडे पैसे घ्यायची गरज नाही किंवा काही द्यायची गरज नाही. श्रमदानात सगळं केलं जातं एकमेकाच्या सहाय्याने, हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे.
आई ग कमाबाई तू ग तळ्याच्या पाण्यान आली ग पाण्यान आली.
आई ग कमाबाई, आई ग कमाबाई, तू ग तळ्याच्या पाण्यान आली ग पाण्यान आली.
आई ग कमाबाई, आई ग कमाबाई, तू ग तळ्याच्या पाण्यान आली ग पाण्यान आली.
भलर करण्यामागचा हेतू असं आहे की ज्यावेळेस आमची शेती केली जाते, आता आमची ही भात शेती पूर्ण म्हणजे या ठिकाणी जो पश्चिम पट्ट्यात जर म्हणला सह्याद्रीच्या तर आमच्याकडे भात शेती चालली आणि भलरीमध्ये ज्यावेळेस चालू असते त्यावेळेस जो हा ढोल असतो किंवा टाळा असतो तर याच्या ठेकेवरती हे चाललं जातं. शेतातील तण काढण्यासाठी, गवत काढण्यासाठी हा एक कार्यक्रम ह्या सीजनला असतो भलर.
पण एखाद्याच्या इकडे समजा पडकई ला येण्यासारखा माणूस नाही, तर मग त्यांच्याकडनं बाबा काही थोडेफार पैसे जर भेटले तर त्यांच्याकडे पडकई जा जाणार, आपला भलर जाणार किंवा पडकई जाणार आणि त्यांचं काम करून देणार. ते जे मोबाईलला त्याच्यात मोबाईलला ते देणार पैसे.
मग तिकडे मोलमजुरी भेटली का मग त्या दिवाळीचा दसऱ्याचा एकत्र बाजार करून आणणारच आम्ही. मग त्या सगळी एकत्र वाटून घेणार.
जसं आता हे भलर म्हणतात, ह्या सीजनला ही भलर, इतर सीजनला पडकाईचा कार्यक्रम असतो. राबणीचा वेळ जे असतं ना त्यावेळेस पडकाई असतं, ती आमचं टीम वर्क असतं. आळीपाळणी एकमेकाच्या इकडं असं आमच्या इकडे जे काय आहे त्या टीम वर्क काम केलं जातं, कुठलाही देवाणघेवाण न करता टीम वर्क. आणि मग आता या ह्या सीजनला भलर झाली, पुढच्या सीजन राबणीचा असेल त्यावेळेस पडकाई असते, बांधाची कामं असतात त्यावेळेस ती पडकाईचं काम केलं जातं किंवा इर्दुकीचं, अशी कामं आमची टीम वर्कने केली जातात आदिवासी भागांमध्ये. आमच्या आदिवासी पट्ट्यामध्ये ही टीम वर्क आणि आमचा आदिवासी भाग, आदिवासी समाज टीम वर्कने काम करतो सगळं. आम्ही एकमेकाला मदती मदत करत असतो, याच्यात पैशाचा काहीच सवाल येत नाही, म्हणजे की बाबा पैसे पैशासाठी काम करतो किंवा पैसे भेटतील. आम्ही एकमेकाच्या आळीपाळीने एकमेकाच्या इकडे जाऊन काम करत असतो. आदिवासी भागामध्ये कसं की पैसाच महत्वाचा असं नाही, आम्हाला माणूस महत्वाचा असतो. त्या माणसाचं काम जर झालं तर त्याला पुढं धान्य भेटणार आहे, त्याचा पुढं कुटुंब चालणार आहे, तर <coughs> त्याच्यासाठी ही मदत असते आमची की त्याचं कुटुंब चालवावं याच्यासाठी आपण त्याच्याकडनं पैसे आर नाही लावत का एवढं पैसे पाहिजे तेवढं पैसे पाहिजे, त्याच्याकडे जे काय असेल त्याबद्दल आम्ही त्याच्याकडनं घेऊन त्याचं काम करून देतो की त्याला भविष्यात त्या शेतीतून उत्पन्न मिळून त्याचं कुटुंब पुढे चालेल. याच्यासाठी आमचं पूर्ण गाव किंवा हा समाज त्यासाठी प्रयत्नशील असतो.
बाई बोले दादा भलरी दादा भलरी रे, बाई बोले दादा भलरी दादा भलरी रे.
एक वीस पंचवीस ते लोकांचा एक ग्रुप तयार होतो आणि मग त्याच्यात काय होतं, एक ढोल वाद वाजवणारा असतो, टाळवाला एक असतो आणि म्हणणारा एक, आणि त्याच्या मागं बाकीची म्हणणारी पूर्ण टीम असते. आणि हे म्हणत म्हणत हसत खेळत म्हणजे कामाची तकलीफ न जाणवता पूर्ण दिवसभर काम चालू असतं. आणि याच्यामधनं काय होतं की ज्यावेळेस ढोलाचं टिपूर चालतं त्यावेळेस त्या पद्धतीनं स्पीडनं काम चालू राहतं.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ? आमचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच लुप्त होत चाललेल्या कलांना आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून जतन करून त्या तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. अशी कित्येक आदिवासी गाणी आहेत, आदिवासी कला आहेत, सांस्कृतिक गाणी आहेत, तर त्या लुप्त होत चाललेल्या आहेत. आपल्याला त्याचं जतन करायचं आहे. तर मित्रांनो, तुमच्या आसपास तुमच्या परिसरामध्ये अशा काही कला लुप्त होत चाललेल्या असतील तर आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आमचा फोन नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर त्यावर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही त्या कलासुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून जतन करून तुमच्या सर्वांपर्यंत नक्की पोहोचू.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे अशा लुप्त होत चाललेल्या कला असतील, संस्कृती असतील, त्या तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.